गोयात वेगवेगळे पद्धतीन शिगमो मनयतात दरेका गावची वेगळी परंपरा वेगळे खाशेली सत्तरीतल्या दरेका गावात पाच दीस शिगमोन मनवतात परंपारीक चोरोत्सव परंपरा झरम्या गावात खूप सावन प्रचलीत असा शेकड्यांनी वर्षां पूर्वजांनी सुरू केली परंपरा आयज लेगीत चालू आसा नमस्कार भंगरभू गोंयचे संस्कृताय कार्यावळी सगळ्यांना उकार झरम्याचा चोरोसव प्रायचित्त म्हणून मनयतात चोरोसो संबंधी जाणकारांनी दिले माहिती प्रमाण शेकड्यांनी वर्षांनी एक कुटुंब काम करून मानका मोतिया घेऊन वताले चलता, चलता तंका रात झाली देखून ते एक रात ह्या गावात रावले गावकरांना त्यांचे कडे मानका मांका मोतियांची माहिती मिळाली इतली संपत्ती आशिल्ले हे कुटुंब चोर शकता ही असोरिल्ली संपत्ती घेऊन ते गावांत वता असो अदमास या गावकऱ्यांनी लायलो ही गजाल त्या कुटुंबातल्या लोकां बरोबर त्यांनी बेगोबेग वचून गावकारांना समजावपाचो यत्न केलो हे चोर न्हय तर कष्ट करी कुटुंब असा असे सांगपाचो आणि सिद्ध चूक कबूल तयार ना हे कुटुंब चोर आणि तांनी ही संपत्ती चोरल्या ह्या उतरांकूच ते धसून रावले गावातही तांनी चोरी करपाचो केला हाचो पुराव दिवपाचो यत्न केलो मागीर त्या कुटुंबातल्या दादले बिवेशी मारून उडयले उपरात गावकारांनी तांची तकली वेगळी केली उल्लेख केल्ले कुटुंब चोर असा हे सिद्ध करण्यासाठी गळ्यात कोंबडो दिलो हे कुटुंब न कोंबड्यो चोरपाचे यत्न करताले अशी कारणां देऊन तांकां चोर, तांका चोर थारावपाचो यत्न केलो पण उपरांत उल्लेख केल्ले कुटुंब हे चोर नासून ते पोट खातीर हेर गावांनी काम करताले आणि पैसे आणि मोती घेऊन आपल्या घरा परतून वताले हे कळ्ळे गावकारां खात्रीची माहिती मिळले उपरांत दर वर्षा हो चोरोत्सव प्रायचित्त म्हणून मनोवपाची परंपरा चालीक लागली झरमे गावातला चोरोत्सव गोयात फामद असा वट्ट आठ चोरांणांना तकले पसून आणि काही जणांक कमरातल्या पुरपाची पारंपारीक पद्धत ह्या गावात फामद असा जाका चोरोत्सव म्हणतात अशोच माहिती दिवपी बातम्या ऐकुप्र भरभुंचं फेसबुक आणि ट्विटर फॉलो करपाक करसरू नका ताज्य वाचपा खातीर भेट दियात दियत भांरभुंबसईटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच भांगरभुच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात